नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मोंढ्यामध्ये घोळ का पडतो आणि शोल्डर का उतरते, याचं सोल्युशन काय असणार आहे ते. तर बघा, त्यासाठी मी सर्वात अगोदर काय केलेलं आहे, सर्व माझे पार्ट रेडी करून घेतलेले आहे. फ्रंट पार्ट पण रेडी आहे, बॅक पार्ट पण रेडी आहे आणि स्लीव्ज पण येथे माझी रेडी झालेली आहे. तर आता डायरेक्ट आपण काय करणार आहोत, शोल्डरला जॉईन करणार आहोत. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन तुम्हाला टॉपिक शिकायला मिळतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाणार आहे. आणि हो, हा जो व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. तर चला पुढे जाऊयात. तर मैत्रिणींनो, आता इथे मी जॉईन करणार आहे शोल्डर. तर शोल्डर जॉईन करण्या अगोदर गळा जो आहे, गळ्याचा जो पार्ट आहे तो एकदम एकसारखा घ्यायचा आहे आपल्याला, मागे पुढे होता कामा नये. आणि मोंढ्याच्या बाजूला आपण कटिंग करू शकतोय. तर बघा, येथे मी शोल्डर जॉईन करत असताना गळ्याचा जो पार्ट आहे तिथे मी घेतलेला आहे 0.75 इंच गळ्याच्या बाजूने आणि मोंढ्याच्या बाजूने घेतलेला आहे अर्धा इंच आणि अशा स्वरूपात मी इथे तिरकसमध्ये शोल्डर जॉईन केलेला आहे. दोन्ही पार्टचे माझे शोल्डर इथे जॉईंट झालेले आहे. दोन्ही शोल्डर जॉईंट करून आता आपल्याला मेन कारण बघायचं आहे. बघा, आपलं मोंढ्यामध्ये का आपल्याला चुन्या पडत असतात. तर शोल्डर जॉईंट झाल्यानंतर त्याची जी शिलाई आहे ती बॅक साईडने घ्यायची आहे सगळ्यात अगोदर. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर मोजून किती शोल्डर आहे ते. मैत्रिणींनो बघा, जर तुमचे फिटिंग जास्त असेल बाहीची तर तुमचं शोल्डर उतरू शकणार आहे. आणि मोंढ्यामध्ये चुन्या येण्याचं कारण आहे की तुम्ही मोंढ्याचं माप जे आहे ते व्यवस्थित घेतलेलं नाही आहे. ठीक आहे, तर मोंढ्याचं माप कसं घ्यायचं आहे, शोल्डरचं माप कसं घ्यायचं आहे याच्यासाठी आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. तर इथे आपण बघणार आहोत की जर मोंढ्यामध्ये चुन्या पडत असतील तर त्याचं सोल्युशन काय असणार आहे. तर बघा, मी इथे शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे. 3 इंच मला इथे शोल्डर ठेवायचं आहे. रेडी शोल्डर असणार आहे 2.5 इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण की मला तिथे स्लीव्ज अटॅच करायची आहे. तर बघा, 3 इंचाचं मला इथे रेडी शोल्डर ठेवायचं आहे आणि त्यानुसार मी इथे शोल्डरचा भाग जो आहे तो कटिंग करून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे मी इथे शोल्डर जे आहे ते कटिंग करून आणि एक्स्ट्रा जो कपडा होता तो पण कटिंग करून घेतला. एका बाजूचं शोल्डर झालेलं आहे, आता आपल्याला दुसऱ्या बाजूचं शोल्डर पण अशाच प्रकारे मोजून घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारे कटिंग करून घ्यायचं आहे.
हे पण शोल्डर मी 3 इंचाचंच ठेवलेलं आहे. दोन्ही शोल्डर आपल्याला सेम ठेवायचं आहे, नाहीतर काय होतं एक कमी होऊन जातं आणि एक जास्ती होऊन जातं. त्याच्यामुळे एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊज शिवत असताना की आपलं शोल्डर, आपली स्लीव्ज किंवा आपली उंची सर्व काही व्यवस्थित असलं पाहिजे. आता बघा, आता आपल्याला बाही लावायची आहे, तर इथे काय करायचं आहे, जी साईड फिटिंगची जी बाजू आहे मागची आणि पुढची, ही आपल्याला बघून घ्यायची आहे खालीवर आहे की काय. जर एखादी बाजू जास्त असेल, एक्स्ट्रा असेल तर ती आपल्याला कटिंग करून टाकायची आहे, कारण ते खाली असता कामा नये, यामुळे पण आपल्या मोंढ्यामध्ये चुन्या येऊ शकताय. आणि बघा इथे जो मोंढा आहे आतला तो थोडासा कमी वाटतोय मला, तर त्यामुळे मी थोडासा एक्स्ट्रा वाढवून घेणार आहे. आतला पण मोंढा आणि बाहेरचा पण मोंढा आपले त्याच्यामध्ये अंतर असतं 1 इंचाचं. आता सेम असंच दुसरा जो पार्ट आहे तो पण जॉईंट करून घ्यायचा आहे. बघा मागचा आणि पुढचा पार्ट असा मी एक जॉईंट करून घेतलेला आहे. आणि इथे पण जर एक्स्ट्रा असेल तर मी कट करून घेणार आहे. इथे मला एक्स्ट्रा नाही दिसत आहे, पण इथे मला जो आतला जो मोंढा आहे त्याचा जो पार्ट आहे तो मला अजिबात दिसत नाही आहे. त्याच्यामुळे मी काय करणार आहे, आतला जो मोंढा आहे खोल बाजू ती मी थोडीशी वाढवून घेणार आहे. तर बघा सगळ्यात अगोदर तर आपली कटिंग जे आहे ना ते परफेक्ट असायला पाहिजे, तर आपलं इथे ब्लाऊजचं हे सर्व समस्या आपल्या सुटणार आहेत. आता बघा कटिंग मी केलेलं होतं तरी पण ही गोष्ट आपली राहिली होती, तर ही आपण चेक केली पाहिजे. जेव्हा आपण शिवत असतो ना ब्लाऊज तेव्हा आपण ही जी गोष्ट आहे ती चेक पण केली पाहिजे. आता मी घेतलेली आहे स्लीव्ज म्हणजे बाही. आता बाही जी आहे एकमेकांवरती ठेवून घ्यायची अशी, एकमेकांवरती ती अशी ठेवल्यानंतर बघा त्याचा जो पार्ट आहे, जो सुलट बाजू आहे ती एकमेकांना जोडून मग मी ठेवलेली आहे, जेणेकरून मला इथे खडूने मार्किंग करता येणार आहे. आता जी माझी बाही आहे तिची उंची अगोदर मोजून घ्यायची आहे, तर उंची किती आहे ते बघायची आहे. उंची येथे मोजून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला व्यवस्थित आकार पण द्यायचा आहे. कारण काय होतं, जेव्हा आपण कटिंग करतो, अस्तर कटिंग करतो, त्यानंतर ब्लाऊज पीस कटिंग करतो, त्यानंतर आपण ते जॉईंट पण करतो, या सर्व गोष्टींमध्ये काय होतं, आपला जो स्लीवचा जो आकार आहे तो व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे इथे आपल्याला ही पण गोष्ट करायची आहे. जेव्हा आपण बाही जोडत असतो तेव्हा व्यवस्थित बघायचं आहे आपली बाहीचा आकार किती आहे, कसा आहे, किंवा बाहीचा जो मोंढ्याकडची जी बाजू आहे ती आपली परफेक्ट आहे की नाही, कारण तिथे आपल्याला जास्त पण नको असतं आणि कमी पण नको असतं. आता बघा इथे आकार मी देऊन घेतला आहे आणि फ्रंट पार्टला मला फक्त आकार द्यायचा आहे दुसरा, त्यामुळे मी बाही जी आहे ती ओपन करून घेतलेली आहे आणि दुसरा जो आकार आहे तो पण मी कटिंग करणार आहे. आता हा आकार कटिंग केल्यानंतर मला इथे काय करायचं आहे, जी स्लीव्ज आहे त्याला जॉईंट करून घ्यायचं आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर का या फॅशन डिझायनिंगचा कोर्स एकदम डीपली शिकायचा असेल, ज्यामध्ये ब्लाऊज, ड्रेसेस, घागरा, फ्रॉक्स सर्व काही तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे, तर त्यासाठी आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, प्ले स्टोअरवरती जाऊन चेक करू शकताय तुम्ही, ते डाउनलोड करा आणि अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला हे सर्व कोर्सेस तिथे उपलब्ध आहेत, बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षा पण कमी कमी भावामध्ये. तर नक्कीच मैत्रिणींनो डाउनलोड करून घ्यायचा आहे दीप्स कोचिंग नावाचा ॲप. त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन दिलेली आहे, तर तिथे जाऊन पण तुम्ही चेक करू शकताय. आता बघा, स्लीव्ज आपली जॉईंट झाली आहे. आता आपल्याला इथे स्लीव जी आहे, बाही जी आहे ती ब्लाऊजला जॉईंट करून घ्यायची. तर बघा, मध्यभागापासून मी सुरुवात करणार आहे. जे शोल्डर आहे, शोल्डरच्या बिलकुल मध्यभागी मी बाही ठेवणार आहे आणि मग इथे जॉईंट करून घेणार आहे. अगोदर एक साईडला आपल्याला बाही जॉईंट करून घ्यायची आहे. बाही जॉईंट करत असताना जी खोल बाजू आपण कापली होती ती जी बाजू आहे ती आपली पुढच्या बाजूने येणार आहे आणि जी मोठी बाजू होती ती मागच्या बाजूने येणार आहे. अशा स्वरूपाची आपल्याला इथे बाही ठेवून जॉईंट करून घ्यायची आहे. आता बघा, एक साईडला मी इथे जॉईंट करून घेतलेला आहे. धागा न कटिंग करता पुन्हा तेच पलटी करून मी डबल तिथे शिलाई मारून घेते. आता ही माझी बाही इथे जॉईंट झाली. आता पुढचा जो पार्ट आहे तो मी इथे जॉईंट करणार आहे. तर पुढच्या पार्टला पण अशाच प्रकारे अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. ही शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा तिथे आपल्याला डबल शिलाई घेऊन घ्यायची आहे. ही पुन्हा मी डबल शिलाई घेतली आणि मध्यभागी जिथपासून आपण सुरुवात केली होती बाही लावायला तिथून मी धागा काढून कट करून टाकलेला आहे. एका बाजूची बाही आता आपली जॉईंट झालेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या बाजूची बाही लावून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला पण आपल्याला सेम असंच करायचं आहे. बघा, जो शोल्डर आहे त्याचं मध्य घ्यायचा आहे, त्यानंतर बाही जी आहे जो जॉईंट केलेला आहे शोल्डर तिथे आपल्याला बाहीचा मध्य ठेवायचा आहे. बघा, कट मी केलेला आहे बाहीला, तिथे आपल्याला मध्य ठेवायचा आहे आणि मग तिथून आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. आता बघा, पुन्हा तसंच करत आहे मी. एका साईडनेच मी अगोदर जॉईंट करणार आहे. एका साईडने जॉईंट केल्यानंतर कपडा जो आहे पलटी करायचा आणि पुन्हा त्याच्यावरती डबल टिप मारून घ्यायची आहे. डबल टिप मारून झाल्यानंतर काय करायचे, परत आपल्याला मागची जी साईड आहे ती पण आपल्याला बाहीची जॉईंट करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, अजून नवीन कुठले टॉपिक तुम्हाला शिकायचे आहे त्याचं पण कमेंट करायचे आहे मला. याच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कमेंट करायचे आहे. नवीन कुठले काही टॉपिक शिकायचे असतील किंवा तुमचे शिलाई संदर्भात काही अडचणी असतील, काय शिकायचं असेल काय नाही, त्याचे पण तुम्ही मला कमेंट करून त्याचं पण सोल्युशन मी घेऊन येणार आहे.
तर बघा इथे माझी बाही जॉईंट झालेली आहे. आता आपल्याला करायची आहे फिटिंग. मोंढा जेव्हा आपला त्याच्यामध्ये चुन्या पडत असताना त्याची कारणं हीच असतात आपली की आपण बाही लावताना गडबड करत असतो. आता बघा मी तुम्हाला जशी पद्धत सांगितली आहे तशा पद्धतीने जर तुम्ही बाही जॉईंट केली तर तुमच्या मोंढ्यामध्ये बिलकुल चुन्या पडणार नाही, घोळ पडणार नाही किंवा मोंढा सैल होणार नाही. ठीक आहे. आता बघा आता ब्लाऊजला जे आहे ती फिटिंग कशी करायची ते बघूयात. तर सगळ्यात अगोदर जॉईंट मी असं करून घेतलं आहे एका साईडने. एका साईडने जॉईंट केल्यानंतर सरळ बाजूवरच मी जॉईंट केलं आहे, त्यामुळे एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कटिंग करून टाकायचा आहे. त्यानंतर ब्लाऊज जे आहे ते पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची आतली जी बाजू आहे ती बाहेर काढून घ्यायची आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला इथे फिटिंग करायची आहे. फिटिंग करणं फार सोपं आहे, जास्त आडेवेडे नाही घ्यायचे असतात फिटिंगला. फिटिंगला सरळ सरळ 3 टिपा मारून घ्यायच्या आहे बस, बाकी काहीच करायचं नाही. आता बघा इथे जे ब्लाऊज आहे त्या मापानुसार मी इथे फिटिंग घेणार आहे. तर दंडघेर मी इथे घेतलेला आहे. आता इथून मी काय करणार आहे, फक्त 3-3 शिलाई जी आहे ती मी सरळ सरळ मारून घेणार आहे. बघा ही माझी पहिली शिलाई झाली. पहिली शिलाई झाल्यानंतर त्याच्या बाजूलाच दुसरी शिलाई पण घ्यायची आहे. आता फिटिंग करत असताना बघा काही वेळेस काय होतं, जे बारीक बायका असतात त्यांचं जे ब्लाऊज असलं आपल्याकडे तर त्यावेळेस आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येतो. तर हे जे ब्लाऊज आहे हे एकदम म्हणजे कमी मापाचं आहे. कमी मापाचं ब्लाऊज असल्यामुळे याच्यामध्ये मला काय व्यवस्थित फिटिंग करायला सोपं जाणार आहे. पण जेव्हा जाड बायका असतात तेव्हा फिटिंग करायला प्रॉब्लेम येतो. तर बघा फिटिंग करण्याची ही जी पद्धत आहे ही पण एकदम सोपी आहे. तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी या व्हिडिओमार्फत शिकायला मिळाल्या आहे. शोल्डर उतरण्याचं मुख्य कारण काय असतं की तुम्ही व्यवस्थित शोल्डर जॉईन करत नाही. त्यासाठी मी तुम्हाला काय सांगितलं, एका साईडने 0.75 इंच घ्यायचं आहे, एका साईडने अर्धा इंच घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बाही कशी लावायची म्हणजे मोंढ्यामध्ये घोळ पडणार नाही हे पण आपण इथे शिकलो आहे. त्यानंतर बघा इथे आता आपल्याला फिटिंग कशी करायची हे पण आपण शिकलो आहोत. बघा मी सरळ सरळ फक्त 3 टिपा टाकून घेतलेल्या आहे. ओके. आता सेम अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूला पण आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर आता दुसरी बाजू पण घेऊयात, तिथे पण अशाच प्रकारे करून घ्यायचं आहे आपल्याला फिटिंग. हे बघा मी दुसरं पण बाजू घेतलेली आहे, त्याची मी बाहेरची बाजू आहे त्याला मी अगोदर शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजे आतली जी बाजू आहे तिथे आपली फिनिशिंगमध्ये फिटिंग दिसणार आहे. ब्लाऊज आपलं शिवत असताना सगळ्यात अगोदर तर आपल्याला काळजी घ्यायची आहे त्याची फिटिंगची आणि त्यानंतर फिनिशिंग. फिनिशिंग आणि फिटिंग दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, तेव्हाच आपलं कस्टमर जे आहे ते खुश होत असतं आपल्यावरती, बरोबर. तर आता बघा झाली आहे माझी आतली जी बाजू आहे त्याच्यावरती मी फिटिंग करून घेते. याला पण सेम तसंच करायचं आहे, 3-3 टिपा टाकून घ्यायच्या आहे दोन्ही बाजूला, त्या बाजूला जशी टिपा टाकल्या तसे ह्या पण बाजूला टाकायचे आहे. मैत्रिणींनो, येणाऱ्या व्हिडिओमध्ये अजून अशा नवीन नवीन टिप्स आणि ट्रिक्स येणार आहेत भरपूर. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन प्रेस करायचं आहे, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा येऊन जाईल. ठीक आहे. आणि हो मैत्रिणींनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर पण करायचं आहे, जेणेकरून त्यांना पण ह्या समस्येपासून सुटका मिळून जाणार आहे. खूप मैत्रिणींची समस्या असते ही, त्याच्यामुळे मी आपला आजचा जो व्हिडिओ आहे अशा स्वरूपाचा बनवलेला आहे. तर चला, आज आपण हे सर्व गोष्टी शिकलो आहोत इथे. आणि तुम्हाला जर क्लासेस करायचे असतील, ऑनलाईन क्लासेस पण आहेत आमचे, तुम्ही करू शकतायत. आत्तापर्यंत भरपूर लेडीजनी क्लासेस करून त्यांचा फायदा करून घेतलेला आहे आणि त्यांचं बुटीक पण त्या व्यवस्थित रन करतायत. तर तुम्हाला पण करायचं असेल तर तुम्ही पण आत्ता काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायचं आहे, तिथे मी लिंक दिलेली आहे, ती चेक करून तिथून तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, येथे ब्लाऊज जे आहे ते माझं रेडी झालेलं आहे. त्याची फिटिंग बघा झालेली आहे आणि त्याची फिनिशिंग बघा किती छान दिसत आहे. मैत्रिणींनो, हे ब्लाऊज तुम्हाला अशा पद्धतीने फिटिंग केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं काहीच अडचण येणार नाही आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा मला आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय-बाय.